जय. किती कपल्यान?
गावाचा हे पाच बोकर, देसाई गावची सात आणि हे सर्व गावाला प्रसाद म्हणून वाटेत.
वार रविवार, पाच बोकर. हा, किती घरा, किती चुली?
तुले म्हणजे दोनशे किती आहे?
दोनशे पंधरा. ए फोर फोर जोरान फोर, जोरान फोर. हा फोर मार, जोरान मार. ना दीडशे रुपये पाव कोलबी. कोलबी पण किती मोठी आहे बघा. आपल्या कोलबीच जायला लागेल, बाकीची मच्छी धानले. गुड मॉर्निंग, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनेलवरती. आणि आज संडे आहे आणि आज आपल्या देसाई गावाची यात्रा आहे. म्हणजे प्रत्येक गावगाव यात्रा होतं, जत्रा होत असते, पण आपल्या गावी सात असतं. आपल्या गावात म्हणजे आपल्या पाड्यात सात असते. म्हणजे जेव्हा आपण आपली शेती बाती करत असतो, जेव्हा आपली पेरणी करत असतो, जेव्हा आपण शेतीला चालू असते, त्याच्या अगोदर गावच्या देवाला एक मान दिला जातो, बकरा किंवा कोंबडा. आणि आपले जेवढे रिलेटिव्ह असतात त्यांना आपण घरी बोलवतो. काही करतात, काही नाही करत. आणि आपण देखील आज ते सात आहे आपल्या देसाई गावाची, ती तुम्हाला मी दाखवणार आहे. देसाईमध्ये पाच पाड्या आहेत, तलेपाडा आणि तांबडीपाडा. दरवर्षी एक वर्ष तलेपाड्याची असते, एक वर्ष तांबडीपाड्याची सात असते आणि बाकीच्या पाड्यांची वेगवेगळी डेट असते. तर चला तुम्हाला दाखवतो कसा होतो सातेचा कार्यक्रम. आमच्या गावच्या देवाजवळ नेतो तुम्हाला, वाघसराजवळ. तर चला दाखवतो तुम्हाला कशी असते ती देसाई गावाची सात. तुम्ही बघू शकता आता मामाने आपल्या मस्त वाघसराला सिंदूर लावलेला आहे आणि त्यांनी मस्त सजवलं असेल. आपले आनंद मामा म्हात्रे मामा लावला सिंदूर इंदूर तुम्ही. आपली सात म्हणजे आपण पहिले पेरणी करतो त्याच्या अगोदरच सात होतं ना आपली. तर आता आपला कार्यक्रम सगळा इथंच होईल ना?
जून महिना लागला की सात चालू होता आपलं.
हा
जून महिना लागला की पंधरा तारखेच्या
हा पाऊस पडला का हा मग ती सात चालू होतं. तर चला तुम्हाला दाखवताच कसा होईल कार्यक्रम आमचा साताचा. बघत राहा शेवटपर्यंत आपल्या ब्लॉग मध्ये. बघत संतोष दादा, दादा झाली आपली तयारी?
हो, तयार झाली आता येत आहे.
किती वाजता तरी चालू होईल आपला सगळा कार्यक्रम?
साडे नऊ वाजेपर्यंत होईल चालू.
हा चला नऊ वाजेपर्यंत तयारी होईल.
नऊ वाजेपर्यंत होईल चालू.
तुम्हाला दाखवतो आपला वाघसर देवाची. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपले वाघसर देव इथेच आपले सर्व मान असतो तो इथे दिला जातो. गावचे भगत येऊन देवाची पूजा केली जाते. तसं वाघसर म्हससराचं देखील मंदिर आहे आपल्याकडे. तसं देवी मातेचं मंदिर आहे. जल्लोषात ही साथ होते आपली. तसंच देवी मातेचं देखील मंदिर आहे आपल्या इथे, तुम्ही बघू शकता. आणि मस्तपैकी असं चिंचेच्या झाडाखाली भरपूर हजारो वर्षापूर्वी आपलं असं मंदिर आहे वाघसराचा. त्या देसाई गावाची रक्षा देखील आपला वाघसर करत असतो. जेव्हा देसाई गावावर कुठलाही संकट येतो तर नक्कीच आवर्जून आपला वाघसर देव आपल्या पाठीशी उभा असतो. तर आज त्याची यात्रा आहे. दोन हजार चोवीस मध्ये साती आसरे देवीची स्थापना केली होती आपले गुरुशेठ म्हात्रे गुरुनाथ नाना.
आता आपण चाललोय मटन मच्छी तर आपण कालच रात्री आणलेली आहे मच्छी आणि आता मटन आणायला चाललोय. तर चला तुम्हाला दाखवतो. तर गावचा पण मटण असतो, म्हणजे गावामध्ये वर्गणी काढली जाते आणि एक बोकरा कापला जातो, तो मान दिला जातो. त्याच्याने प्रत्येक गावाला तो वाटा असतो चुलीप्रमाणे, म्हणजे घरात चुला घरात एक एक वाटा असतो. तर ते पण वाटा तुम्हाला आज बघायला भेटणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. बघू शकतो मयूर म्हात्रेची तयारी चालू आहे. साताची मस्तपैकी हार बीर आणायला मटण बिटन आणलं के हो साताला येतं मटण बिटन.
सगळं आणले बघ, आहे ना मटण ना गावठी आहे.
हा आपली झाली ना तयारी? हा सात तुमची का तुमची सात आजच चला आज आपल्या देसाई वेतालपाड्याची साथ देखील आज मयूर मग काय बोलवले का ना म्हणला
कोणलाच ना बोलवला.
ये धाब्यावर पण.
नाही चालल्या बाहेर आज, आज दौरा बाहेर आहे.
देसाई गावाचे शाखा प्रमुख किशोर म्हात्रे आज यांच्याकडे आज जोरात साथ असणार आहे. मग साथीची प्लॅनिंग फुल ना,
प्लॅनिंग फुल आहे, प्लॅनिंग आहे, एन्जॉय, फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय ना. ये मग तल्यावर.
तू ये तल्यावर.
हा येता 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 चला. आपली साथ असो काही असो पण आपल्याला आपली धाब्याची कामं करायला लागतात पहिले. तर आता आपली सामानाची लिस्ट हो गया अंकल, कम है ज़्यादा नहीं रहेगा आज. तर आपला सामान भरू पहिला, मग आपली धाब्याची कामं करू पहिले सगळी. तर मित्रांनो बघा तुम्हाला आज मच्छी घ्यायची, तर मी मच्छी घ्यायला आल्या. जिताडी पापलेट किती मोठे मोठे पापलेट आहेत. तसंच कोलबीचा वाटा देखील आहे. आपली मावशी बसली इथे, चंद्रेश शाला त्याच्या समोरच एकदम फ्रेश मच्छी आहे. आता इथनंच आपण थोडी मच्छी घेऊ, पण काल मच्छी आणली थोडी, तरी आता इथनं घेऊ थोडी. अरे जितारी कशी आहे? जितारी हजार रुपये ना. पापलेट बाराशेला, बाराशे रुपये किलो ना, दीडशे रुपये पाव. कोलबी कोलबी पण किती मोठी आहे बघा. आपल्या कोलबीच घ्यायला लागेल, बाकीची मच्छी आणले. तर मित्रांनो आता आपण निघलो आणि आपल्या देसाई खाडीवरती लागलो आणि आपल्या खाडीवरती मस्त शोभीकरणाचं काम चालू होतं. इथं घोडं लिवलेलं, इथं घोडं उडलं. आम्हाला घोडं नको, इथं आगरी कोल्यांची आम्हाला मस्त की एक प्रतिमा काढून द्या. आणि बघू शकताय तुम्ही आपली देसाई खाडी अजून पुढे देखील करण्यात आलेलं आहे बघा मस्तपैकी. पण हत्ती घोडं बकराल्यांची मजा असतो साथ असल्या बघा. हॉटेल मटन आज चार कापल्यात, अजून कापायचं बाकी आहेत. चला जाऊ मटन घेऊ. समीर किती कापल्यात ना किती कापायच्यात?
चालू आहे भाई कापा कापी. ना बना दे बना दे सोशल मीडिया.
मित्रांनो आता आपण मच्छी मटन घेऊन आले ना. आता आपले जे मान आहेत ते मान आता पहिला दिला जाईल आपल्या वाघेसर देवाला. प्रमोद म्हात्रे म्हात्रे, उमेश म्हात्रे. तर सर्व आपले भगत बिगत आता तयारी झालेली आहे. चालू फक्त दोघांचीच साथ दिसते आणि सकाळच सात वाजल्यापासून सुरुवात घेतले. तेव्हा पाहुणा पण रेडी आले माठाच्या आधी. भाऊ यांचा पहिला मान बकऱ्याचा. कुठं बाकीची गँग येते का?
येता येता.
देशी मातेचे देखील आज पूजा करण्यात येणार आहे. तिथे देखील नारळ फोडण्यात येणार आहे. हे आपले देसाई गावाची तांबडीपाड्याची वेशी माता. तसेच आपले कालूबाईचं मंदिर, कालूबाईचं देखील तुम्ही दर्शन घ्या. आपले मांढरची कालूबाई, तसेच रामदास बाबा आईचे भक्त. तसेच आपले दत्तगुरूचं देखील आपण आज दर्शन घेणार आहे. आपले सर्व गावाचे देव यांचं दर्शन. तसेच आपले दुर्गा देवीची स्थापना होते या जागेवरती. सर्व देवांना नारळाचा मान दिला जातो आपल्या साथ असल्यावरती. आता आपला पहिला मान चालू होणार आहे, पहिला मान देणार आहे. तसेच आपले सूरज भाऊ, निलेश दादा, बंटी दादा यांचा मान असतो. त्यांच्या घरचा पहिला मान दिला जातो. तर परेश भाईचं नाव घ्यायला लागेल, पाटीलपूरची शान परेश भाई. तसेच आपले माजी नगरसेवक दिलीप म्हात्रे यांचा कोंबड्याचा मान. बकरा का होता? का होता बकरा? आता परत आणा परत. आपले देसाई गावाचे भगत इथे बाय कोंबडा कापल्यानंतर तिरापणी दिली जाते जागच्या जागेवरतीच. ऋषा कमा एकदा गाडी घेतली काहीतरी बकरा इकडे कापायला पाहिजे होता तुम्ही एकदाच. हा कलीच्या बेटा ना काका, काय बोलतो तू या बाबतीत? बरोबर आहे ना रुपेश भाऊ? काय मग आपल्याकडे आज? हा मेनू काय आज? मेनू मेनू काय आज? हा? आज मी मेनू काय नाही बकरा, मटन चिकन. बघू शकता तुम्ही आता आपले सर्व गावकरी आता दर्शनाला आलेले आहेत. आपलं वाघ देवला तसंच खरं मात्रे. हा बोर बाबू नारळ बोर. ये इथे इथं ते बाई याच्यावर फोड. हं? ये याच्यावर फोड. हा ये तू फोड ये. हा सुमेश शेटचा बोल आहे, एक आमेश शेटचा. हा का बाबू ज्या पोरा तिघा या या पोरा बसा डोक्यात ना पोरा खाली पोरा बाबू पोरा. हा पोरा एक एक जण पोर पोर बोल वाघेश्वर भगवान की. अरे पोरा आधे बजे आता पप्पा दे. लागला का आता लागला? हा ए पोर पोर जोरान पोर जोरान पोर. हा पोर मार जोरान मार. हा पोर गोलू. हा उद्या उद्या. हा पोर हा ग भाऊ तू नारळ ना पोरला फुटला ना ना बारकाच ना मोठा आल्या पोरशील ना पोरशील ना. हा ब्लॉग बघते होतो आपलं. हा बघतोस ना काय ना गोल्याला काय ना फुटे नारळ. फोर मग फोर नारळ मोठा आहे डगर बारका. फोर. हा फुटला फुटला फुट ये बाई.
यो जे पाणी
पाणी मस्त आहे. जय
मस्तुबाच्या नावाने.
हम्म तिरापणी बाप्पा. हम्म
काय विचारतात बघ.
पप्पा कुठे? घरी आहे ना? जोरानापट जोरानापट बघ करंचा कांबा कसा. जय मोसे सर. तुम्ही बघू शकता होमीदारे यांचा एक्का बघा बकरा कसा. किती कापले?
या सर्वांनी
दोन. हा आकाश दादा काय बोलतो दादा, जोरात आहे ना सात आपले?
जोरात जोरात असते रे बाबा आपली.
हा चला चला. मित्रांनो, आज आपल्या गावची साथ आहे, तर आपल्या सर्व मंदिरात देवांना मान द्यायला लागतं आपल्याला, हार नारळ, तर तसंच पाया पडायला आलं आपले सर्व. नाना नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जोरात आहे ना आपली साथ?
एकदम उत्तम.
उत्तम उत्तम. तिकडे कमा कपलाय ना तुझा आजचा? आज दिसला चालला पाया पडलो मी गावात. चला. आपले शाखा प्रमुख आले आहेत किशोर राणा म्हात्रे. दोनदा भेट झाली आपली.
दोनदा भेट झाली.
मा अरे मोहित, दोनदा भेट झालेली आहे.
आकाश म्हात्रेची भेट झाली दोनदा मला.
अरे चालू आहेत चालू आहेत. फोरला का बाबू नारळ? आता फोरला ना, आता पावर आली तुला, पगार आणि पावर दिली. तर मित्रांनो आता आम्ही तसेच आपली येशी मातेचं देखील दा फोरला ना ओके ना, तर येशी मातेचं देखील दर्शन नारळ फोडायला लागतो आपल्याला. एवढ्या गावचे देव आहेत आपले. रुपेश म्हात्रे,
काय ब्लॉगिंग तुला? हा
हा जय येशी माता. दीदी हाय.
लावू ऐकत.
येशी मातेचं मंदिर आपल्या. ते प्रदीप म्हात्रे भगत त्यांची एंट्री झाली आहे देसाई गावामध्ये. सातल आले तो आज खास करून. नाही नवनाथ म्हात्रे ते नावाचा ताटकाला येऊन येता काय? ओके बाय. काय मा ये मा संध्याकाळी सातला. ए शै येशील ना रोगी? साहिल तू साहिल मामाने नेलं ना बकर दोन. हा चल ऋषाकडे जाच. ए अरे हा सातले आज येशील ना? ए शाय काय प्लॅन मा? बघू शकतोय आपल्या देसाई गावातले सर्व देसाई गाव, तांबडीपाडा, तलेपाडा.
ते रेल्वे मास्टर काय
योगेश म्हात्रे काय मा येतो येतो. बेकरी आहे आपल्या वाटा ना दिशा जमा करून. हा मा काढी ना ना काढी. अच्छा चला बाहेर चला बाहेर चला. चल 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 चल. ग मा आज का सगळा सगळा ना येतो मा संध्याकाळी येतो. हा हा बकरा पण नका ना. किती का प्लॅन?
गावाचा हे पाच बोकर, देसाई गावची सात आणि या सर्व गावाला प्रसाद म्हणून वाटेत.
वार रविवार पाच बोकर. हा किती घरा किती चुली?
तुले अं, म्हणजे दोनशे किती आहे?
दोनशे पंधरा. दोनशे पंधरा चुली.
दिशा तुली माप.
हा ए बाजारा उडाला नारळ बोरा, ये नारळ बोरने हॅलो मी जाऊन यांच्या कसं सातवी ते अरे सात तीन ड्युट्या करते.
तीन ना कुठे?
फिरायला जायचं बोलतोय, थायलंडला जायसाठी तीन ड्युट्या करतो थायलंडला जायसाठी.
तीन कुठे?
अरे ये तो धोती खोल रहा है.
काय इच्छा, काय आवड असेल त्याला. विके फिरायला जायसाठी तीन ड्युट्या करतोय, फिरायला जायसाठी तीन ड्युट्या. हो ते बघला एल एन टी, याने पण जॅकेट बघले एल एन टी. तर बघू शकताय
हा चल ना ये देस.
बघा आता वाट प्रत्येकाच्या घरी पार्सल केला जाईल नावाप्रमाणे.
चार ए चार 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 दिले चल. हा शत्रुघ्न शिरपत कोण हा?
शक्ती रामचंद्र,
दिला दिला हा घरात घरात दिला म्हणजे
सीताराम,
घर खाली
चेतन प्रकाश,
चेतन प्रकाश
विजय बालाराम,
दे घे दिला जे दिला
सत्यवान नामदेव.
दे त्याच्यावर दिला दिला. वाट घेतलेले आहेत आपले, तीन चार वाटे घेतले आहेत, म्हणजे आपल्या आजूबाजूचं पण घेतले ना, आपलं पण घेतलं. तर असं वाट असतात ना. आता आमची साथ होणार आहे, कारण का मी जाणार आहे धाब्यावरती, कारण का आपला पहिला काम हो. नंतर बाकीच्या गोष्टी. तर चला जाऊया घरी. अशी होती देसाई गावाची साथ. तसंच आपल्या इथं मटणाची तयारी चालू आहे. आज प्रत्येकाच्या घरात मटण बनवत असतील, तर आपला पण चुलीवर चालू आहे जेवायला. आज आपली बिर्याणीची रेसिपी आहे. आपण काही साथ ना करू, पण आपण तसं बाहेर जाणार आहोत, पण आपण दोन तीन माणसं बोलवले, कारण का आपल्याला धाब्यावरती जायचं. बघू शकताय तुम्ही कुठले आहेत, कालमास आहेत का? कालमास कोलबी, मोठी कोलबी आणले. जसं मटण चालू आहे इथं, खालती पण चालू आहे, कोंबड्याचा चालू आहे, आणि इथं कुकर पण चालू आहे. तर गाईच आपल्याकडे सध्या वेळ नाही आहे, तर तुम्हाला सगळ्यांना बोलवलं असतं साथीला या तुम्ही आमचे, पण आपल्याला टाईम नसल्यामुळे संध्याकाळच्या आपल्याला आपल्या धाब्यावरती थांबायचं धंद्यावरती, तर आपल्याला कुठला पंचायत करता येणार नाही, कारण का मीच स्वतः धाब्यावरती असेल तर कोणाला बोलून फायदा नाही ना, आपल्याकडे वेळ पण नाही आहे. आले निशू, आले निशू साथीला आले ना निशू भावना. हा निशूला एकट्यालाच बोलवले आम्ही ना निशू. अरे या मामा या.
नाही निशू, तू एकटा झाले ना निशू? या बसा, बोल काय तरी.
बोल काहीतरी बोल.
बघा आमचा पाहुणा आलेला सातला. निशू
कोण कोण आले बघ. हे निशू, हातवरती, दोन बोटावरती दाखव, दाखव पटकन.
या कर निशू. नमस्कार मित्रांनो, आता आपण मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे आणि आज थोडा आराम केला आपण आणि आता आपण चाललो धाब्यावरती. आपण येणार आहेत, दादाचा फ्रेंड येणार आहेत तरी पण. आणि आपण चला आपली आता कामं आहेत ती करू. तर गाईज आता आपण धाब्यावरनं घरी आलो, कारण की आता आपली साथ चालू झाली आणि आपले जे मित्र होते ते दोघे आले, तिघे जण आलते फक्त, लोचन आणि तसंच मयूर, आपले स्कूल फ्रेंड सुशांत, हे फक्त आपले जोडीला साथीला आले. तर त्याच्यानंतर आपण ब्लॉग एंड करणार आहे. अशी होती आपली साथ, कारण का आपण आज धाब्यावरतीच होतो म्हणून आपल्याला साथ करायला नाही भेटली. पहिला आपला धंदा ते पण आपल्याला बघायला लागतं, त्याच्यामुळे आपल्याला कुठे जाताना आला, त्याच्यामुळे घरी पाहुणे आलते पण घरीच फॅमिलीने अटेंड केले. तर गाईज पुढच्या वर्षी नक्कीच आपण फ्री झालो तर सर्वांना साथीला बोलू, तुम्ही देखील या. आपला ब्लॉग बघितला असेल तर आपली देसाई गावाची साथ कशी वाटली तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.